चळे तालुका पंढरपूर येथे शेकडो वर्षापूर्वीचे एक वडाचे झाड होते आणि ते झाड मागील 2 ते 3 महिन्यामध्ये त्या झाडाची एक फांदी तुटून खाली पडली होती. त्यावेळेस ही मोठा अनर्थ होता होता टळला होता. परंतु आता आषाढी वारे जोरात सुसाट वेगाने सुटले आहे. त्यामुळेच आता त्या वडाच्या झाडाला ज्या मोठमोठ्या फांद्या होत्या त्या फांद्या तुटून खाली पडल्या आहेत. त्यामुळे आजही मोठा अनर्थ होण्याची शक्यता होती, परंतु त्या झाडाखाली कोणीही नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. परंतु दोन लहान मुली मात्र त्या मोडताना जो आवाज होतो त्या आवाजाने तिथून पळून गेल्या. त्यामुळे कोणताही अनर्थ घडला नाही. परंतु जर हे वडाचे झाड अगोदरच तोडले असते तर मात्र MSEBचा जो खांब पडला आहे, MSEBच्या तारा तुटल्या आहेत, तेथील 1-2 घरे बाधित झाली आहेत, हा अनर्थ देखील टळला असता. परंतु वेळोवेळी प्रशासनाला सांगून देखील याकडे दुर्लक्ष केले. जर हा येथे ST stand असल्यामुळे किंवा रहदारीचा चौक असल्यामुळे या झाडाखाली वयस्कर नागरिक मोठ्या प्रमाणात बसलेले असतात, परंतु योगायोगाने आज कोणीही बसलेले नव्हते. परंतु जर अनर्थ घडलाच असता तर याला जबाबदार कोण असाही प्रश्न आता या चळे नगरीतून होत आहे.